विक्रोळी चाळ वस्तींमध्ये वसलेला आपला प्रभाग क्रमांक एकशे एकोणीस. काही वर्षांपूर्वी इथल्या काही भागात एस आर ए प्रकल्पांना हात घातला गेला. वर्षांमागून वर्ष लोटली, हे प्रकल्प मात्र तसेच रखडलेले आहेत. पण यात हक्काचे छप्पर मिळण्याची आशा असणारी बरीच कुटुंब बेघर झाली.
गेली सतरा वर्ष आमचा जो एस आर एचा प्रकल्प आहे तो रखडलेला आहे. आमचे जे टोटल एकशे अठ्ठावन्न लोक होते, एकशे अठ्ठावन्नपैकी साठ लोकांनी घरं तोडलेली आहेत आणि आता अक्षरशः आम्ही साठ लोक बेघर झालो. सोसायटीने ठरवलेलं की ह्या प या योजनेमध्ये आम्ही गेल्या होते, आम्ही बिल्डिंगमध्ये राहू, आमचं राहणीमान बदली होणार, आमच्या मुलाबाळांचं शिक्षण चांगलं होणार, या हिशोबाने हा गरजेचंच होतं. आणि Rajesh Sonawale यांचं तेच म्हणणं होतं की आम्ही आता ही जी त्रास काढला आहे एवढ्या वर्षात, कारण की तेही इथे स्लममध्येच राहूनच मोठे झालेले आहेत, तर त्यांना इकडची हे माहिती आहे वस्तुस्थिती काय आहे ती.
पण विक्रोळीतील एक ढाण्या वाघ जो स्वतः याच चाळवस्तीतून पुढे आलेला आहे, तिथे वाढलेला आहे, तो या मुद्द्याविषयी कायमच संवेदनशील आहे.
आज माझ्या विभागात शिवाजीनगरचा एक एरिया आहे की ज्या ठिकाणी गेले सोळा वर्ष लोक बेघर आहेत, रूम तुटलेले आहेत, ते बिचारे हक्काच्या घराला आपल्या मुकलेले आहेत. सर्वात प्रायोरिटी जर काय असेल तर त्या लोकांना सन्माननीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून त्या लोकांना त्यांचं हक्काचं घर मिळवून देण्यासाठी मी शंभर टक्के प्रयत्न करेन.
राजेश दादा सोनावळेंच्या याच आग्रही भूमिकेला पाहून त्यांना पाठबळ मिळतंय ते राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांचे.
निवडणूक झाल्या झाल्या त्याचा निकाल लावू आणि एस आर ए प्रकल्प चालू करू.
तर विक्रोळीकरांनो, तयार रहा आता बदलासाठी. ही समस्या आता लवकरच सुटेल. फक्त गरज आहे आपण राजेश दादांच्या पाठीशी उभे राहण्याची.
विक्रोळी बोले राजू दादा.